लग्न म्हणजे सात जन्माची गाठ असं म्हटलं जातं, पण आता तर फक्त हे बोलण्यापुरतंच राहिलेलं आहे. मी तुम्हाला जगातल्या अशा एका आगळ्या वेगळ्या प्रथेबद्दल सांगणार आहे जिथे मुली फक्त पंधरा दिवसासाठी लग्न करतात. नमस्कार, मी Komal Thombre, आपण पाहताय Baimanus. indonesia हा जगातील सर्वात मोठ्या मुस्लिम बहुल देशांपैकी एक आहे आणि इथे मुताह निकाह नावाची एक प्रथा आहे. या प्रथेनुसार मुली फक्त पंधरा दिवसांसाठी वधू बनतात. या विवाहाला आनंद विवाह किंवा तात्पुरता निकाह असंही म्हटलं जातं. स्थानिक भाषेत मुताह निकाह म्हणजे अल्पकालीन विवाह. या विवाहात इंडोनेशियातील स्थानिक महिला काही दिवसांसाठी परदेशी पर्यटकांशी लग्न करतात. त्या लग्नाच्या बदल्यात त्यांना मिळतो आर्थिक मोबदला, म्हणजेच वधूची किंमत. काही दिवसांनी लग्न संपतं आणि दोघं वेगळे होतात. इंडोनेशियातील जकार्ता आणि बुकाक या शहरात ही प्रथा विशेष लोकप्रिय आहे. गरीब कुटुंबातील अनेक मुली या विवाहात सहभागी होतात, कारण त्यांना पैशाची गरज असते. अनेक वेळा हे लग्न स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना देतं, कारण त्यातून पर्यटन आणि आर्थिक व्यवहार वाढतात. पण यामागे दडलेली कहाणी म्हणजेच गरिबी. एका महिलेने सांगितलं की ती वयाच्या विसाव्या वर्षी अशा लग्नात सहभागी झाली होती. फक्त पंधरा दिवसाचं लग्न आणि बदल्यात तिला मिळाले एकाहत्तर हजार रुपये. तो पैसा तिच्या कुटुंबासाठी उपयोगी पडला. आज इंडोनेशियात हे पंधरा दिवसाचं लग्न एक व्यवसाय झाला आहे. तुम्हाला या प्रथेबद्दल काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बाई माणूसला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.